हा पहा आमच्या घरातला गणपती. यावेळेस डेकोरेशन केलं आहे. नामकरण सोहळा. या इथे पाळण्यामध्ये बाळ झोपलेलं आहे, त्याचं नाव आहे स्वरूप. आणि ही बाळाची आजी, ही बाळाची आजी,
हे बाळाची आई,
ही काकी,
ही बाळाची काकी,
ती बाळाची आई,
ही बाळाची आई.
ही आत्या सुप्रिया आत्या, ही सुप्रिया आत्या,
हा गणपती बाप्पा मागे.
आत्या आत्या दाखवा ना.
आत्या सुप्रिया आत्या.
या इकडे ही आहे आत्या, जी आता बाळाचं नाव ठेवणार आहे.
त्या पाहुणे आले.
त्या पाहुण्या बसल्या,
आणि इकडे आलेल्या आहेत त्या
पाहुण्या
मावशी
दोन मावश्या, मामी.
आणि इथं मामी आणि ही मामीची छोटी मुलगी. या इथे हे एक बाळ आलेलं आहे. यांनी आहेर वगैरे आणलेला आहे पिशवीत. हा पण आहेर आहे. या इथे बाळाला कपडे, या घुगऱ्या आणि बाळ बघा कसं एकदम छान हसतंय बघा कसं.